नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महिला किसान सशक्तीकरण परियोजना दोन हजार पंचवीस सव्वीस संदर्भात आलेला महाराष्ट्र शासनाचा नवा जी आर. या जी आरद्वारे ग्रामीण भागातील महिलांना सबळ करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने मोठी आर्थिक तरतूद केली आहे. या योजनेअंतर्गत एकूण रुपये अठरा कोटी सतरा लाख पंधरा हजार इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. तर यामध्ये केंद्र सरकारचा हिस्सा रुपये दहा पॉईंट नव्वद कोटी इतका आहे आणि राज्य सरकारचा हिस्सा रुपये सात पॉईंट सव्वीस कोटी इतका आहे. हा निधी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत वितरित केला जाणार आहे. या योजनेचा उद्देश म्हणजे ग्रामीण महिलांना शेतीत आणि उत्पन्नवाढीच्या उपक्रमांमध्ये सक्षम करणे, त्यांना स्वयंरोजगारासाठी प्रोत्साहन देणे आणि त्यांच्या जीव जीवनमानात सुधारणा करणे. तर हा निधी कसा वापरला जाणार? हा निधी महिला किसान सशक्तीकरण परियोजना अंतर्गत एस एन एस स्पर्श प्रणालीद्वारे वितरित केला जाईल. यामधील रक्कम केवळ मंजूर उद्देशासाठीच वापरणे आवश्यक आहे. तर अंमलबजावणी आणि जबाबदाऱ्या जाणून घेऊया. तर उपसंचालक म्हणजे वित्त व लेखा M S R L M Belapur Navi Mumbai हे निधीचे आहरण आणि वितरण अधिकारी असतील. योजनेच्या अंमलबजावणीसाठी दर चार महिन्यांनी अहवाल शासनास सादर करावा लागेल. तर मित्रांनो, ही महिला किसान सशक्तीकरण योजना ग्रामीण महिलांसाठी एक मोठी संधी आहे. या योजनेअंतर्गत महिलांना स्वावलंबनाच्या दिशेने एक मजबूत पाऊल उचलण्याची संधी मिळणार आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच सरकारी योजनांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका माहितीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.